ही आपल्या सगळ्यांच्या आग्रहाने सभा या ठिकाणी होतीये. म्हणून मी माझ्या आधी बोललेल्या सगळ्या वक्त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि विशेषतः संजय काकांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आज सगळ्यांनीच आपले विचार दिलखुलासपणे मांडले, कुणाचं काही मुलाहिजा ठेवला नाही, त्याबद्दल या सगळ्यांना धन्यवाद. मला वाटत होतं मी स्वतःच बोलतो, इतक्या परखडपणाने आणि अतिशय स्वच्छपणे या ठिकाणी विचार मांडले गेले. बंधूंनो, लोकशाही अनेक लोकांच्या हुतात्मा होण्याने आपल्याला मिळालेली आहे. खरं म्हणजे प्रत्येक मतदानात या हुतात्म्यांची आठवण काढणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या हुतात्म्यांनी ज्या गोष्टीसाठी आपल्याला ही लोकशाही देण्यासाठी प्राण सुद्धा दिले, त्यांचे आठवण काढून आपण आपलं कर्तव्य पूर्ण करतोय का हे एकदा तपासून पाहण्याची आता खऱ्या अर्थाने वेळ आली. आज तारखेपर्यंत सुद्धा लोकशाही डगमगायला लागली असं माझं स्पष्ट मत आहे. ज्या लोकांनी या महाराष्ट्रात आणि सांगली जिल्ह्यात लोकशाहीचे तुकडे करण्याचे प्रकार केले, तीच माणसं आता तुमच्या पुढे आहेत. आणि पुन्हा एकदा मतं मागण्याचा धंदा चालू आहे. जे मागच्या पिढीत केलं तेच पुढच्या पिढीत करण्याचा विचार सुरू आहे, प्रकार सुरू आहे, उदाहरणं घडायला लागली. आणि म्हणून आता आपण भावनेने मतदान करण्यापेक्षा प्रत्यक्षात लोकशाहीचा लेखाजोखा मांडून तुम्हाला काय उत्तर मिळते त्याच्यावर तुमचं मतदान व्हावं असं माझं स्पष्ट आग्रह आहे. आग्रहच करू शकतो, दुसरं काय करणार आहे? तुमच्या हातात ना मतदान काढून घेऊन तर काही देऊ शकत नाही. पण जर या मतदानात आता काही चूक झाली तर मात्र पुढचं तुमचं आमचं सगळ्यांचंच भवितव्य अंधारात जाणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून अशीच वेळ मागं एकोणीसशे पंच्याण्णव साठी आली होती आणि हेच आव्हान केलं होतं की मतदान विचार करून करा. मग ती पिढी वेगळी होती का? याच तालुक्यातली होती, पण त्यांनी विचारपूर्वक मतदान केलं, एकदा अधिकार हातात दिले, त्याची परतफेड करण्याचा प्रयत्न कसोशीने केला आणि आज तुमचे सरपंच हे केवळ या म्हैसाळच्या पाण्यावर उभे आहेत.
आणि हेच उदाहरण घेऊन पुढं पुढच्या काळात सुद्धा अशाच पद्धतीने विचार करून तुम्ही मतदान करणं अत्यंत गरजेचं आहे. बंधूंनो, ही निवडणूक आपण राष्ट्रवादीच्या माध्यमातून मिळालेल्या उमेदवारासाठी मत मागतोय. राष्ट्रवादी पक्ष, त्याच्याबरोबर देवेंद्र फडणवीसांचा बीजेपी आणि शिवसेना शिंदे साहेबांचा शिवसेना, असे दोन पक्षांचे तीन पक्षांचं हे एक महायुती एक कॅबिनेट तयार केलेलं आहे आणि त्याला आपण मत मागतोय. बंधूंनो, एक चांगलं आव्हान मगाशी संजय काकांनी केलं. यांच्या उपकाराची परतफेड आपण करणार आहोत का नाही? जगात ज्या ज्या वेळेला माणसं अडचणीत येतात त्यावेळेला कोणाची तरी मदत घेतात, पण मदत घेतल्यानंतर त्याची जाणीव मनात ठेवतात. आणि म्हणून गेल्या सहा महिन्याच्या काळात ज्या ज्या योजना या शासनाने जाहीर केल्या त्या योजनांची आठवण ठेवून आपण त्या पक्षाला त्याच्या पुढच्या भवितव्यासाठी, भरभराटीसाठी किंवा आपल्या मदतीसाठी पुन्हा हा पक्ष या ठिकाणी यावा म्हणून मतदान देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून मला तुम्हाला अत्यंत कळकळीची विनंती करायची आहे बंधूंनो की कोणतीही चूक करू ना करू नका आणि अत्यंत चांगल्या हिरिरीने या पक्षाला प्रचंड मतांनी विजयी करा. त्याचे उमेदवार आहेत संजय काका. आपण हे कराल अशी पूर्ण अपेक्षा आहे. पस्तीस वर्षाचा उल्लेख बऱ्याच वक्त्यांनी केला, संजय काकांनी केला, माझंही तेच मत आहे. आणि याच्या शेवटच्या अंकात आपला तालुका सापडला आणि विकास पूर्णपणाने थांबला. विकास राहू दे, थांबला तो थांबलाच, परंतु लोकशाहीतून मिळालेला अधिकार सुद्धा आमचा शिल्लक राहिला नाही. या तालुक्याच्या सर्वच्या सर्व ऑफिसेसमधून, शासकीय दप्तरातून बिन पैसे देता एकही काम होत नव्हतं, अशी परिस्थिती या चार महिन्यापर्यंत होती. मग ही परिस्थिती मला कळली मी आमदार नसताना. आमदारांना नाही समजली किती लोकांची चौकशी केली. मग तुमच्या वाईट काळात तुमच्यावर येणाऱ्या संकटाच्या बाबतीत सुद्धा जर चौकशी होणार नसेल तर मग तुम्ही मतदान कशासाठी देताय? मतदानाचा अर्थ काय आहे? आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करा आणि भावना बाजूला ठेवून केवळ झालेल्या नुकसानीचा हिशोब विचारण्यासाठी मतदान या पुढच्या काळात देणं गरजेचं आहे. दोनच दिवस राहिले जातात, नंतर प्रचार पूर्णपणे बंद होणार आहे आणि त्या बंद झालेल्या काळातच ही परंपरा या घराण्याची, तेव्हा त्यांचा प्रचार चालू होतो, फक्त दिवसा नाही रात्री सुरू होतो. त्याला बळी पडू नका. आता आम्हाला सुद्धा हे वाक्य बोलून बोलून कंटाळा आलाय. पस्तीस वर्ष हेच बोलतोय मी. किती लोकांनी मनावर घेतलं? प्रतिसाद सगळ्या तालुक्यातून चांगला आहे आणि भविष्यकाळाची काही गरज नाही, निकाल लागणार आहे, त्यात काही शंका राहिलेली नाही. आणि पुढील काळ हा निश्चितपणाने उज्ज्वल होईल, यातही काही शंका बाळगण्याचं कारण नाही. म्हणून मगाशी मी सांगितलं, एक महायुतीचं एक संघटन तयार झालंय आणि त्यामार्फत आपण ही निवडणूक लढवतोय. काय काय फायदा गेला सहा महिने झाला त्याची वाच्यता या ठिकाणी झाली. याच्यापेक्षा मोठं काम या पुढच्या काळात आपल्याला करायचं आहे. हे फायदे तर आपल्याला मिळणारच आहेत, कायमस्वरूपी देण्याची तरतूद या शासनाने केली आहे. परंतु या सगळ्यापेक्षा म्हैसाळचं पाणी या भागात आलं, या पाण्याच्या माध्यमातून जी एक पीक पद्धती पुढे येणार आहे किंवा शेतीच्या परिवर्तनाचेच एक नवीन पहाट या ठिकाणी उगवणार आहे. काही प्रयोग या ठिकाणी आम्ही करणार आहोत. क्रॉपिंग पॅटर्न या ठिकाणी आणायची फार मोठी मनीषा आहे.
काही दिवसापूर्वी द्राक्षाचं पीक केलं, लोकांनी बागा तोडून काढल्या. हे पीक कधी चालू करायचं आणि कधी बंद करायचं हे सुद्धा ठरवलंच गेलं पाहिजे होतं. आणि त्याच्यासाठी काही यंत्रणा या महाराष्ट्रात उभी करण्याची या पुढच्या काळात गरज आहे. आणखीन अनेक पिकं आहेत, त्या सगळ्या पिकांच्या प्रक्रियेची व्यवस्था या ठिकाणी उभी करायची आहे. निवडणूक आली हे माझ्या दृष्टीने फार महत्वाचं काम झालं. तुम्हाला समजावणं शक्य आहे, परंतु जे परत उभं राहणार होते म्हणजे राहिलेच नाही, त्यांना समजावणं अवघड आहे. पुन्हा आणि या महाराष्ट्रात पदर एक फार मोठं काम करतो. पदर पसरला एक चांगला चांगला माणूस बाहेर येतो. तर आता पदर जरा बाजूला ठेवा आणि कपाळ मोक्ष व्हायची वेळ आली आहे, ते कपाळ वाचवा. आणि म्हणून अजितदादांच्या माध्यमातून या तालुक्यात जी काही संधी आपल्याला आली आहे त्या संधीचा योग्य उपयोग करून घ्या. थोड्याशा भूमिका बदलल्या, त्याचं बर्डन तुम्ही घ्यायचं काही कारण नाही. त्या भूमिका बदलल्या म्हणूनच आज कुणीतरी अडचणीत आलं. राजकारण दुसऱ्याने आम्हाला शिकवायची गरज नाही. संजय काकांनी काय विचार केला होता मला काय माहित नाही, परंतु मी विचार केला होता आता हीच वेळ आहे, असा तिढा टाकतो की ह्यातनं एकही पाय सुटला नाही पाहिजे. आता एक टाळ्या वाजवणाऱ्यांचं मला बऱ्याच लोकांनी विचारलं, हे काय करायला लागले तुम्ही? म्हणलं हे केल्याशिवाय ते होत नाही, हेच करायला पाहिजे. तर शांतपणाने विचार करा, केलंय ते बरोबर केलंय की नाही मला येऊन सांगा.
काय पुढच्या वर्षी आम्ही काकांना आणि बाबांना खासदार करू.
महांकाली कारखाना या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या विकासाचं केंद्र होतं. दुर्दैवाने काही गोष्टी घडल्या आणि कारखाना बंद झाला. काकांनी मला मगाशी जाहीर केलं की आम्ही कारखाना सुरू करण्यासाठी सर्वस्व पणाला लावणार आहे. आता मी असं समजतो की सर्वस्व पणाला लावत असताना सगळे कुटुंबाची आम्हाला परवानगी असावी.
पण त्यांनाही आता दुसऱ्या ठिकाणचा सल्ला कमी झालाय, त्यामुळे ती परवानगी नक्की देतील अशी मला खात्री आहे.
लगेच बोरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा विचार लगेच.
होय, कारखाना बंद पडल्यामुळं शेतकऱ्यांचा चारी बाजूने नुकसान व्हायला लागलं. एकतर ऊस तोडणारा साधा लुंगीवाला सुद्धा दहा हजार घेतल्याशिवाय शेतात पाय ठेवत नाहीये. हा सगळ्यात मोठा पहिला तोटा. दुसरी गोष्ट, आता इथं काही राहिलं नाही म्हणून कुठेतरी जावं, ज्या कारखान्यात जाईल तिथं डगाला दोन दोन टन,
हो, आणि खेपला.
हा बोला दोन टन. सगळ्या बाजूने शेतकरी हैराण झालाय, म्हणून हे काम लवकर करणं गरजेचं आहे. परंतु हे करताना संजय काका आमदार झाले तरच वेग येणार आहे, म्हणून मतदानाचं बटन व्यवस्थितपणाने त्या घड्याळाचा दाबा तर जोर येईल. अजितदादांची आमची चर्चा झालेली आहे, फार दूरदृष्टीने त्यांनी हे केलंय. आपण नक्की सुरू करू कारखाना, हे त्यांचे शब्द आहेत. ऊस जर जायचा असेल तर काका निवडून येणं गरजेचं आहे. आता एवढा निरोप कुठे कुठे देणार? प्रत्येक जण आपल्या आपल्या गावात द्या. ही एक बाब झाली. दुसरी बाब, ज्या पक्षाकडून उभे आहे त्या पक्षाने तुमच्यावर खैरात केली गेल्या सहा महिन्यात, काय द्यायचं राहिलं आता? विजेचे बिल झिरो झाली, पुढचं विजेचं बिल येणारच नाहीये. पूर्ण कर्जमाफी करून सात बारा कोरा केला. किती किती लाख होते कोणाला माहिती, एक एक जण कबूल करायला लागला. माझे चार होते, माझे दोन होते. कर्जमाफी पूर्णपणाने करून टाकली. एवढं या पृथ्वी तलावर कोणी कोणासाठी केलं असेल असं मला नाही वाटत. मग मगाशी काकाने एक आवाहन केलं, ती खरी गोष्ट आहे. याची जाणीव तुम्ही आम्ही ठेवणार आहेत का नाही? का करणाऱ्याने केलं, मतासाठी केलं, ज्यांनी वाटोळं केलं त्यांनी कशासाठी केलं होतं? हो. आणि दुसरी गोष्ट, काही लोक आता वेगळ्या पद्धतीने सांगतात महाराष्ट्र राज्याचं वाटोळं केलं. आणि याच व्यक्तीने काका एकदा दुर्दैवाने एका गाडीत बसून निघालो होतो, आणि नेमकं त्यावेळेला पुरंदर उपसाचं उद्घाटन होतं पुण्यापाशी. तर मला दोन तीन प्रश्न विचारले, या योजनेला किती खर्च आला, हे कुणाच्या डोक्यातून निघाली योजना? म्हणलं डोक्यातून नाही निघाली, पण जनतेच्या मागणीतून निघाली. अजितराव, त्या जोशीला तुम्ही गुंडाळलं आणि म्हणून तुमचं साधलं, नाहीतर ही काही आम्ही असतो तर तुमचं हे स्वप्न पूर्ण होऊन दिलं नसतं. म्हणलं ते आम्हाला आधीच माहिती होतं म्हणून तुमच्यापर्यंत आलोच नाही. असो, आता पूर्ण झालंय. याच्या पुढच्या काळात आता मला वाटतं या जिल्ह्यातच एक दोन तीन योजना राहिल्यात इज्जतला पाणी पोचवायचं. आणि दुसरी एक तरतूद काका मी असताना केलेली आहे, तनाळी म्हणून एक शिराळा तालुक्यात ठिकाण आहे, तिथं आणखीन एक धरण होऊ शकतं दहा टीएमसीचं, आणि त्याचं पाणी चांदोलीत पडून त्याच्यावर दहा मेगावॅट वीज तयार होऊ शकते. हे एक प्रकरण आपण त्यांच्या मागे आता लागूया, हायड्रो हायड्रो, आणि त्यामधून मिळालेली वीज आमच्या जिल्ह्याचा प्रथम अधिकार आहे. रात्री वीज देण्याच्या ऐवजी सकाळी द्यायला सुरुवात करा आणि शेतकऱ्याचे हाल कमी करा, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी आपण करूया. असो, एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, पुन्हा एकदा आठवण करतो, महांकाली चालू करायचं असेल तर काका निवडून यायला पाहिजे, मान्य आहे का? मग आता हे काम पूर्ण करा, तुमचं काम आम्ही पूर्ण करतो, काय काळजी करू नका. आणि शब्द दिल्यावर पाळणारी माणसं आहे आम्ही.
समझने वालों को इशारा काफी है.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. असो, दोन दिवसात आता मतदानाचा दिवस येईल, दोन्ही दिवस सावध राहा. आज मला फोन आले होते चार पाच, सावध राहण्याचा सल्ला दिलाय. मी एकाला विचारलं, म्हणलं का सावध सल्ला का देताय हा, तुम्ही काय ऐकलं का? ऐकलं नाही, आदत से मजबूर आहे, ही कायमची सवय आहे त्यांना, त्याच्यामुळं तुम्ही सावध राहा.
आणि म्हणून मी आपल्याला एक परत अगदी आग्रहाची विनंती करतो, या नादाला लागू नका. ही संस्कृती आता या तालुक्यातनं मोडूया आणि खऱ्या अर्थाने योग्य मतदान घेऊन योग्य सेवा लोकांची करण्यासाठी योग्य यंत्रणा उभी करण्याचं काम या पुढील काळात करूया. बंधूंनो, एवढं एक मतदान जर तुम्ही चांगल्या पद्धतीत दिलं तर आता मगापासून चर्चा झाली, दोन आमदार तर होणारच आहे. आणि एक खरी कल्पना मांडली आहे, एका आमदाराकडनं लोकांचं समाधान होणार नाही म्हणून दुसरा आमदार देण्याचं मान्य केलंय अजितदादांनी. आणि शंका बाळगू नका, अजितदादा शब्दाचा पक्का माणूस आहे, काही हे होणार नाही, घोटाळा काय होणार नाही, करणार नाही. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर या तालुक्याचं पुन्हा एकदा भवि भवितव्य लिहिण्याचं काम तुमच्या हातात आलेलं आहे. योग्य पद्धतीने त्याचा उपयोग करा. आणि ज्या पक्षांनी आपल्याला एवढी मोठी खैरात दिली आहे तशाच पद्धतीचं लक्ष, काही सतत खैरात द्या असं म्हणाय मला म्हणायचं नाहीये. आमच्या नशिबाप्रमाणे, आमच्या योग्यतेप्रमाणे जे देता येईल ते द्या, कायद्याप्रमाणे जे देता येईल ते द्या, परंतु आमच्याकडे अशा पद्धतीचं लक्ष ठेवा. काही तरतुदी केल्या तरी सुद्धा आम्ही समाधानी आहोत. आणि त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करण्याच्या दृष्टीने हे मतदान महत्वाचं आहे. बंधूंनो, या तालुक्याचा इतिहास लिहिण्यासाठी हे मतदान योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे. एवढंच नाही, काका निवडून आल्यानंतर मी आजच तुम्हाला सांगतो, हा इतिहास एक जागतिक पुस्तक आहे, Limca Book of World Record, त्याच्यात ही नोंद होईल. आता ती दोन गोष्टीसाठी होणार आहे, ते मी तुम्हाला निकालाच्या नंतरच्या भाषणात सांगेन, पण ही नोंद मात्र नक्की होणार आहे. तुमच्या बोटात ताकद आहे, ते बोट नीट वापरा आणि एकदा जगाला दाखवून द्या की मनात आणल्यानंतर हा कवठेमहांकाळ तालुका काय काय करू शकतो हे एकदा कळू द्या. आणि विशेषतः ही आपल्या पुढची जी उमेदवारी लादलेली आहे ना, राष्ट्रवादी एस पी गटाने, त्यांना ही हा मेसेज गेला पाहिजे की तुम्ही वर्ण लादायचा प्रयत्न केला, कारण जनतेने धुडकावून लावलं.
आणि म्हणून आपल्या तालुक्याच्या भवितव्याच्या दृष्टीने ही घटना अतिशय महत्वाची आहे. तुम्ही ते कराल असं मला निश्चितपणाने खात्रीने वाटतंय. आता अंदाज लावायला लागले, तुम्ही काय अंदाजाने काही करू नका, पण हे लीड रेकॉर्ड बुक होण्याच्या दृष्टीनं झालं पाहिजे एवढंच मी विनंती करतो. खूप वेळ झाला, खूप लोक बोलली, पण मगाशी मी सांगितल्यासारखं माझ्या मनात समाधान झालं. अतिशय योग्य पद्धतीने सगळे वक्ते बोलले. निर्भीडपणाने एवढे कसं काय बोलले मला आश्चर्य वाटायला लागलं. राजा भाऊ, उद्या सगळं आहे ना? ठीक आहे. आपल्याला आज रात्री सुद्धा भगवान सद्बुद्धी देवो अशी इच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.